shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. श्रीरामपूरच्या तरुणाच्या डोक्यात तलवारीने वार केल्याची धक्कादायक घटना नगर शहरातील केडगाव परिसरात घडली आहे. या प्रकरणी जखमी अमोल अर्जुन आठरे याच्या फिर्यादीवरून धीरज वाघ व त्याचा भाऊ याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हातातील तलवारीने डोक्यात 2 वार केले. रक्त येत असल्यामुळे अमोल खाली बसला असता धीरजच्या भावाने त्याच्या हातातील लोखंडी रॉडने पाठीवर, मांडीवर, पोटावर मारहाण करून गंभीर जखमी केलं असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. दरम्यान जखमी अमोल यांनी रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जुन्या न्यायालयाच्या आवारात बुधवारी सायंकाळी वकिलावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. ॲडव्होकेट अशोक कोल्हे असं हल्ला झालेल्या वकिलाचं नाव आहे. त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. हल्ल्यामागील कारण समजू शकलेलं नाही. हल्लेखोर अनिल गायकवाड याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. याबाबत गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. ॲडव्होकेट कोल्हे जुन्या न्यायालयाच्या आवारात असताना त्यांच्यावर हा हल्ला करण्यात आलाय. हल्लेखोर त्यांचा पक्षकारकच असल्याची प्राथमिक माहिती आहे. या हल्ल्यात कोल्हे यांच्या गालावर वार करण्यात आले असून गालावर खोलवर जखमा झालेल्या आहेत. दरम्यान कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपीला अटक केली आहे. नगर आगडगाव रस्त्यावरील कापूरवाडी घाटात रस्त्याच्या कडेला असलेल्या हनुमानाच्या मूर्तीची अज्ञात समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात गावांमधील ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या असून ग्रामस्थांनी प्रचंड संताप व्यक्त केला. या घटनेची माहिती मिळताच भिंगार कॅम्प पोलीस तातडीने घटनास्थळी धाव घेत काही तासातच हनुमानाची मूर्ती त्या ठिकाणी बसवण्यात आली आहे. घराशेजारी असलेल्या झाडाला गळफास घेत एकाने आत्महत्या केल्याची घटना नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी येथे मंगळवारी घडली आहे. अरुण भीमा सोनवणे असं मयताचं नाव आहे. ही बाब निदर्शनास आल्यावर त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले. मात्र तेथे डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केलंय. याबाबत MIDC police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून सोनवणे यांनी आत्महत्या का केली याचा शोध पोलीस घेत आहेत.
कोतवाली पोलिसांनी शहरातील रेल्वे स्थानक परिसरातील अचानक चाळ व बाबा बंगाली चौकात कत्तलखान्यावर छापा घालून 1150 किलो गोमांस जप्त केला आहे. दोघांना अटक देखील करण्यात आली असून 2,31,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात 2 स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेत. गोमांस विक्री करणाऱ्यांवर कारवाई करीत 1000 किलो गोमांस जप्त केले. पोलीस कॉन्स्टेबल सत्यजित शिंदे यांच्या फिर्यादीवरून सोहेल अब्दुल रऊफ कुरेशी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. जुन्या कारवाईत स्टेशन रोडवर अचानक चाळ येथे इद्रिक कुरेशी हा गोवंशी जातीचे जनावरे मांस विक्री करीत होता. त्याच्याकडून 30,000 रुपयांचा गोमांस जप्त करण्यात आले. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सूरज कदम यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथे संपतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.